महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस वर्ग तीन व चार कर्मचारी घोषित, ग्रॅज्युटी, महागाई भत्ता, मासिक पेन्शन याबाबत बेधडक निर्णय. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मिनी मंत्रालयावर मोर्चा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्याची पूर्तता करण्याची मागणीसाठी आयटक अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सोमवारी जालना येथे जिल्हा परिषदेवर मोर्चा काढून जिल्हा परिषद परिसर दणाणून काढला. आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष देविदास जिगे, कृष्णा वाहुळे, गजानन तळेकर, दुर्गा टकले आदींच्या नेतृत्वाखाली अंबड चौफुलीवरून घोषणाबाजी करत हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. शिष्टमंडळाने उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती गोरे यांना निवेदन सादर केले. या निवेदनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू, अंगणवाडी सेविका व मदतनीस वर्ग तीन व चार कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता व अन्य सर्व भत्ते, ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी, मासिक पेन्शन इत्यादी सामाजिक सुरक्षा लागू करावा. अंगणवाडी केंद्रातील एफ आर एसची कामे मोबाईल अभावी होत नसल्यामुळे बंद करावेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कुटुंबातील फेरसर्वेक्षणाचे काम इतर योजनेकडून करून घेण्यात यावे. अंगणवाडीमध्ये येत असलेला टी एच आर आहार निकृष्ट दर्जाचा असल्याने ताजा सकस आहार शासनाने पुरवावा आदी मागण्यांचा समावेश आहे. यावेळी जिगे म्हणाले, राज्यभरात अंगणवाडी केंद्रामध्ये मुलांना शिकविण्याऐवजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा अतिरिक्त कामाचा बोजा देण्यात येत आहे. त्यामुळे मुलांना पूर्वप्राथमिक शिक्षण दिलं जात नसल्याने गाव पातळीवरून कर्मचाऱ्यांच्या व पालकांचा रोष वाढत चालला आहे. या मोर्चात उषा मगरे, सविता देशमुख, नंदा शिंदे, संगीता इंगळे, सागर वाडेकर, सुरेखा भावनापुरे, अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धन्यवाद.